गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो, माझे नाव प्रफुल शेळके. आज आपण वर्ग आठव्यातील गणित विषयातील प्रकरण नंबर दोन जे आहे विषयःगणित आणि आजचा घटक आहे सम, समांतर रेषा, समांतर रेषा व छेदिका आणि उपघटक आहे छेदिका. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण छेदिका बघणार. तर सुरुवातीला आपण दोन दोन लाईन ओढून घेऊ. या वरच्या लाईनला आपण एल नाव देऊ, खालच्या लाईनला आपण एम नाव देऊ. लाईन एल आणि लाईन एम हे अशा दोन लाईन्स आहेत. हे दोन लाईन्स एकामेकाला समांतर भागामध्ये डिवाइड केलेले आहे. तर आपण काय म्हणू, जर याची आपण व्याख्या बघितली तर त्याची व्याख्या अशी की तुम्ही लिहून घ्या व्याख्या. एका प्रतलात एकाच प्रतलात असणाऱ्या व एक एकमेकांना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. एका एकाच प्रतलात असणाऱ्या व एकमेकांना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. म्हणजेच हे लिहिली म्हणजेच आपण बघितलं ते दोन रेषा होत्या, रेषा एल आणि रेषा एम. हे दोन एकाच प्रतलात आहे आणि दोघी एकामेकाला छेदत नाही. ते तर लाईन एल आणि लाईन एम म्हणजेच रेषा एल आणि रेषा एम ही एकमेकांना समांतर आहे. आणि ते ते कशाने दर्शवतात, ते असं लिहिलं जाईल, ला लाईन लाईन एल ही लाईन एम ला समांतर आहे. समांतरचं चिन्ह हे आहे. हे दोन रेषा हे समांतरचं चिन्ह असते. तर आता आपल्याला बघायचं आहे, हे समजलं तुम्हाला? ठीक आहे. तर आता आपल्याला छेदिका म्हणजे काय होत असते हे बघायचं आहे. तर तर पुन्हा आपण दोन लाईन घेतल्या आहे, एल आणि एम. हे दो हे दोन्ही लाईन एकमेकांना एकमेकांना समांतर लाईन आहेत. आता आपण मधातून एक आणखी एक रेष ओढली, त्या रेषेच नाव लिहिले ओ. आता ही जी रेष आहे ही एल रेषाला आणि एम रेषाला दोन बिंदू छेदते. पहिला इथे, दुसरा इथे. ह्या बिंदूचं नाव दिलं आपण ए आणि ह्या बिंदूचं नाव दिलं आपण बी. आता ही जी लाईन छेदते ह्या लाईनीला म्हणले जाते छेदिका. आता ह्या लाईनीला छेदिका असं म्हटलं जाते. छेदिका कुठे असू शकते, ती सरळच असेल असं काही नाही, ती अशी असू शकते. अशी असेल तर याला आपण नाव देऊ पी आणि याला आपण नाव देऊ ओ आणि या बिंदूला नाव देऊ ए. आता अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या छेदिका काढू शकतो. तसेच आपण वेगवेगळ्या लाईनी सुद्धा काढू शकतो समांतर. असं नेहमी असं होईल, नेहमी असं नसते की लाईन फक्त दोनच असणार. जसं आपण एक आणखी उदाहरण बघू. समजा तीन लाईन आहे, एक, दोन, तीन.
अशा आपण तीन लाईन काढलेल्या आहेत. याला आपण नाव देऊ ए बी सी. आता आपण याचं कसं लिहू शकतो? लाईन ए ही समांतर आहे लाईन बी ला, लाईन बी ही समांतर आहे लाईन सी ला, असं आपण लिहू शकतो. तसंच आता आपण याच्यातून छेदिका काढू. समजा आपण इथून एक छेदिका काढली, आणखी एक काढली. जशा हे समांतर लाईन जितक्या असू शकतात तितक्या छेदिकाही असू शकते किंवा जास्ती असू शकतात. आता या छेदिकेचं लाईनचं आपण नाव दिलेलं आहे एम आणि ह्या लाईनला दिलं आहे एन. आणि ज्या बिंदूमध्ये छेदत आहे लाईन त्यालाही आपण नाव देऊन देऊ. त्याला नाव दिलेलं आहे पी, याला दिलं क्यू, याला दिलं आर, याला दिलं ई, याला दिलं एफ, जी. तर लाईन एम ही लाईन एला पी बिंदू छेदत आहे, तसंच बीला क्यू मध्ये छेदत आहे, तसेच लाईन एम ही सीला आर मध्ये छेदत आहे. तसंच line N G line N G आहे ती लाईन एला कोणत्या बिंदूवर छेदत आहे? ई बिंदूवर. तसंच लाईन बीला ती एफ बिंदूवर छेदत आहे, तसंच लाईन सीला ती जी बिंदूवर छेदत आहे. तर मग आता ह्या जे लाईन छेदलेलं आहे यांनी काही कोन निर्माण केले. आता कोन किती किती निर्माण झाले? हा एक, हा एक कोन झाला. कोणता, या कोनचं नाव काय राहील? एम पी ए किंवा ए पी एम असा एक कोन झाला. तसंच हा इथे एक कोन निर्माण झाला, एक इथे झाला आणि एक इथे झाला. म्हणजेच पी बिंदूवर लाईन ए मध्ये चार कोन झाले. तसेच आपण दुसऱ्याने दाखवू, लाईन क्यू वर सुद्धा एक, दोन, तीन, चार असे चार झाले. तसेच आर बिंदूने चार कोन तयार केले. तसेच पूर्ण मोजले तर किती कोन झाले? चार चार आठ चार बारा, चार सोळा, चार पाच वीस, चार सात चोवीस. म्हणजे ए बी सी मध्ये पूर्ण मिळून चोवीस कोन तयार झालेले. तर आपण आता पुढच्या भागामध्ये संकेत कोन कशाला म्हणतात आणि आंतरकोन कशाला म्हणतात हे बघू. Thank you.